नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज M P S C clerk यांची मेन्सची एक्झाम स्टार्ट झालेली आहे. त्यामुळे या मेन्स एक्झाममधील पेपर फर्स्टचा पेपर आपल्याला इथे प्राप्त झालेला आहे. तर हा पेपर कसा आहे, याची काठिण्य पातळी काय आहे, याबद्दलची चर्चा आपण या आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. व्हिडिओमधील पी डी एफ जर तुम्हाला हवी असेल तर आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करू शकणार आहात. तर पेपर फर्स्ट तुम्ही बघू शकता, प्रश्नपुस्तिका प्रश्नपुस्तिका एक मराठी व इंग्रजी या संदर्भातील आहे. टोटल शंभर क्वेश्चन आहेत दोनशे मार्क्ससाठी आणि इथे इन्स्ट्रक्शनसुद्धा दिलेले आहेत. वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग या क्वेश्चन पेपरमध्ये आहे. चुकीचा पश क्वेश्चन सॉल्व केल्यानंतर वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग तुमचे जाईल. सो आपण प्रश्न बघू बघूयात. प्रॅक्टिससाठी तुम्ही यांचे आन्सर्स आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकणार आहात. सो प्रश्न पहिला आहे, पत्नी या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? तर धव, भर्त भर्ता, कांता, कलत्र. तर यापैकी पत्नी या शब्दाला समानार्थी शब्द कुठला आहे तुम्ही आम आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकणार आहात. वाईट कृत्य करणाऱ्याला ते उघडकीस येईल की काय याची सतत भीती वाटते, या अर या अर्थाचा म्हणी कोणती? तर चोराच्या मनात चांदण्या, बळी तो कान पिढी, कर नाही त्याला डर कशाला, दिव्याखाली अंधार. तर योग्य उत्तर ऑप्शन्स तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगू शकताल. फक्त प्रश्न आपण इथे बघणार आहोत कारण यांची ऑथराईज आन्सर की अजून यायची आहे. आजचा सकाळ शिफ्टचा हा पेपर आहे, त्यामुळे प्रॅक्टिससाठी तुम्हाला हे महत्त्वाचं ठरणार आहे. पुढचा क्वेश्चन, सोने या शब्दाला पर्यायी शब्द समानार्थी शब्द निवडा. तर ऑप्शन आहेत कणक, सुवर्ण, हेम, कांचन. पुढचा क्वेश्चन, खालीलपैकी देशी शब्दाचा शब्दगट ओळखा. तर ऑप्शन्स इथे दिलेले आहेत. पुढचा आहे, जो गरीब असतो त्याला कलेची गोडी नसते आणि त्याला कलेची गोडी असते त्याला अनुकूलता नसते. तर या वाक्याचा प्रकार ओळखा. त्याचबरोबर दंड नसलेले व्यंजन शोधा. हर्ष हा पुढचा क्वेश्चन, हर्षचा विरुद्धार्थी शब्द कोणता?
तर हर्ष म्हणजे आनंद होतो, खेद म्हणजे दुःख होतं, तर त्याच्या विरुद्धार्थी शब्द खेद येऊ शकतो. पुढचा क्वेश्चन, आपली पाठ आपणास दिसत नाही या वाक्यातील ध्वनार्थ पुढे दिलेल्या शब्द पर्यायातून निवडा. तर दुसऱ्याचे द्वेष दिसत नाही, स्वतःचे दोष स्वतःला दिसत नाही, स्वतःचे गुण स्वतःला दिसत नाही, दुसऱ्याचे गुण दिसतात. तर आपली पाठ आपणास दिसत नाही याचा या म्हणीचा अर्थ लागू शकतो स्वतःचे दोष स्वतःला दिसत नाही. पुढचा क्वेश्चन आहे, गोडवा हा शब्द कोणत्या नामाचा प्रकार आहे? तर कुठल्या नामाचा प्रकार आहे हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही देऊ शकतात. मी तुम्हाला रामकडून पाच रुपये देव देववीन या शब्दात या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर कुठलं क्रियापद आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकणार आहात. पारध्याकडून मोर पक पकडला गेला या वाक्यातील प्रयोगाचा प्रकार ओळखायचा आहे. सो कर्तरी प्रयोग आहे, शक्य कर्मणी प्रयोग आहे, कर्मकर्तरी प्रयोग आहे की भावे प्रयोग आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकणार आहात. समानार्थी शब्दांचा जोड्या लावायच्या आहेत. तर अमृत, पोपट, अनल, चंद्र. तर कोणाला काय म्हणतात याचे ऑप्शन्स तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. अफलातून, जुलूम, कबूल हे शब्द कोणत्या भाषेतील आहेत? तर इंग्रजी, पोर्तुगीज, फारसी, अरबी. तर फारस फारसी पण नाही, अरबी जास्त उर्दू या भाषेत वाप वापरण्यात येणारे शब्द आहेत, त्यामुळे अरबी ही शब्द येऊ अरबी हे आन्सर येऊ शकतं. पुढचा क्वेश्चन, खालीलपैकी कोणते देवनागरी लिपीचे वैशिष्ट्य आहे? तर वर्णमालेचे वैज्ञानिक वर्गीकरण, एक ध्वनी, एक लिपिचिन्ह, एक चिन्ह, एक ध्वनी, उच्चारण लेखनासाठी स्वरूप. तर कुठला पर्याय आहे ते तुम्ही सुचवू शकणार आहात. पुढचा क्वेश्चन, कर्त्याची किंवा कर्माची क्रियापदाशी अशी जी जुळणी, ठेवण किंवा रचना असते तिला काय म्हणतात? कमेंट बॉक्समध्ये आन्सर द्यायचं आहे. मुंबईस जाताना खंडाळ्याजवळ उजाडले हे वाक्य कोणत्या प्रयोगाचे लक्षण आहे? पुढचा क्वेश्चन, ज्या बाजारात सूर्यफुलाची खूप आवक आहे त्या वाक्यातील या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर आवकचा शब्द आहे जावक, आवक जावक आपण म्हणत असतो. पुढचा क्वेश्चन, त्यांच्या मनात काहीतरी गोम आहे या वाक्यातील अधोरेखित शब्दासाठी अयोग्य अर्थ असणारा शब्द निवडा. तर गोम म्हणजे दोष, व्यंग, व्याधी, रहस्य. तर या अयोग्य शब्द इथे ओळखायचा आहे.
पुढचा क्वेश्चन आहे, ज्या वाक्यातील क्रियापदाचा रूपावरून अमुक केले असते तर अमुक झाले असते अशी अट किंवा संकेत असा अर्थ निघत असेल तर त्यास कोणत्या प्रकारचे वाक्य म्हणावे? तर संकेतार्थ, आज्ञार्थी, नकारार्थ, विधानार्थी, तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. तर अशा पद्धतीचे क्वेश्चन्स या क्वेश्चन पेपर्समध्ये विचारण्यात आलेले होते. ग्रामर, म्हणी, क्रियापद, समानार्थी, विरुद्धार्थी या पद्धतीचे टॉपिक्सवर इथे क्वेश्चन्स विचारण्यात आलेले होते. त्याचबरोबर पॅसेजसुद्धा इथे दिलेला आहे, तर या पॅसेजला रीड करूनसुद्धा आन्सर द्यायचे आहेत. एका पॅसेजवर पाच क्वेश्चन इथे विचारण्यात आलेले होते. सो पन्नास क्वेश्चन हे मराठी भाषेतील होते. त्यानंतर पुढचे क्वेश्चन्स हे इंग्रजी ग्रामर या संदर्भात आहेत. यात सेंटेन्स कुठले योग्य अयोग्य आहे ते आपल्याला ओळखायचं होतं. For example, it is always desirable to listen to the device who have extensive practical experience, no error. So spot the error in the above sentence. If no error, choose D. तर या वाक्यातील एरर काय आहे ते ओळखायचं होतं आपल्याला. तुम्हा तुम्ही ओळखलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आन्सर देऊ शकतात. सो इंग्रजी ग्रामर, वाक्य ओळखा, सिनॉनिम्स, अँटॉनिम्स, टेन्स या टॉपिक्सवर इथे क्वेश्चन्स विचारण्यात आलेले होते. त्याचबरोबर पन्नास क्वेश्चन्स हे मराठी ग्रामरशी संदर्भात होते, पन्नास क्वेश्चन्स हे इंग्रजी ग्रामरशी संदर्भात आहेत. इंग इंग्रजी ग्रामरमध्ये सुद्धा शहाण्णव ते शंभर या क्वेश्चन्ससाठी एक पॅसेज विचारण्यात आलेला होता आणि या पॅसेजवर आधारित हे क्वेश्चन्स आहेत. पॅसेज हा ए आयशी रिलेटेड, मशीन लर्निंग लँग्वेजशी रिलेटेड होता, तर त्याचे आन्सरसुद्धा आपल्याला त्या पॅसेजमधनं सर्च करून द्यायचे होते. सो अशा पद्धतीने ही पी डी एफ जर तुम्हाला हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधील टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलच्या लिंकवर तुम्ही जॉईन करून ही पी डी एफ मिळवू शकतात. असेच अपडेट अपडेटेड आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि योग्य त्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.